नका असे समज अ, एकनाथ शिंदे यांनी राणा दाम्पत्याला दिले, काय म्हणा?
नाही, राणानं दर्यापूरमध्ये माणसं उभे केले अभिजित अडसूळच्या विरोधात आणि इकडे सेनेचे मतं घेतोय, स्वतः माणूस उभा करतोय. तर एकंदरीत आम्ही पाहतो हे एकमेकाचे तंगडे ओढण्याचं काम सुरू आहे, आघाडी असू दे का युती असू दे. आणि मग आमची महाशक्ती पक्की आहे, कोणी मिठाचा खळा टाकणार नाही आणि या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याच्यानं हे सगळी आघाडी आणि युती पूर्ण बिघाडी होईल, महाशक्तीची सरकार येणार म्हणजे येणार.
बॅग तपासणीवरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे, काय म्हणा?
मला वाटतं मग सगळ्यातच तपासलं पाहिजे ना. उद्धवजीची तुम्ही बॅग तपासता तर मग बाकीच्या गाड्या तपासत ना तुम्ही, हे गलत आहे.
हे अं, म्हणजे निवडणूक आयोग अं, हे करत आहे का, पार्शालिटी करत आहे का?
पार्टीचंच झालं आहे, निवडणूक आयोगच पार्टीचं झालं आहे. देशातली लोकशाही संपली. संविधानाला आम्ही पाहतोय हात लावून लावून तुडवण्याचा जो प्रयत्न होत आहे हे चुकीचं आहे. निवडणूक ही निपक्ष निस्वार्थपणे झाली पाहिजे. उद्या जर ह्या निवडणुकीवर अशा प्रकारचे हस्तक्षेप वाढले तर लोकांचा विश्वास होईल आणि मग जे बटन दाबणारे लोक उद्या हातात गोटे घेईल.
बच्चू कडूंना नायक व्हायचं का महाराष्ट्राचा? पंधरा आमदार तुम्ही किमान
कोणाला नायक म्हणजे अनिल कपूर सारखा नाही, त्याचाही पण सांगतोय.
पूर्ण पाच वर्षासाठी.
पूर्ण पाच वर्ष सरकारच आमची बनवणार आहे. तुम्ही मी तुम्हाला सांगितलं होतं का छोट्या पक्षाचं सरकार येणार आणि एकंदरीत सगळे एकमेकाचे पाय ओढत आहे आणि त्या पाय ओढण्यामध्ये आमचा व्यवस्थित आम्ही त्याचा गेम लावणार आहोत. आणि मी सांगतो चित्र अतिशय चांगलं आहे. किमान प्रहारनं चाळीस सीटा उभ्या केल्या, आम्ही दहा पंधरावर आघाडी घेत आहोत आणि निर्णय आमच्या बाजूने राहणार आहे.
भाऊ, अं, बटेंगे तो कटेंगे आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे, याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
बटेंगे तो कटेंगे नहीं, हम सबको जोड़ने जा रहे हैं. आप बटेंगे और कटने की बात कर रहे हैं, हम हिंदुस्तान जोड़ने की बात कर रहे हैं. हम हमारे तिरंगा लेके कटने वाले हैं. तुम धर्म को लेकर कटने की बात और फिर लोगों को गुमराह करने की बात कर रहे होंगे तो उसका हम निषेध करते हैं, क्योंकि चुनाव ये धर्म के राजनीति पर नहीं, जात जात के मोहर पर नहीं, तो मुद्दे पर होना जरूरी है आणि त्याच्यासाठी बच्चू कडू लढताय.